नमस्कार मित्रांनो, मी Atul Dahale आपल्या सर्वांचं माझ्या Incredible Chess Marathi चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी चेसमधला Evergreen game. Adolf Anderssen आणि डुफ्रेस्नेमध्ये बर्लिन अठराशे बावन्नमध्ये हा गेम खेळला गेला होता आणि ह्या गेममध्ये अँडरसननी खूपच भारी अटॅक अपोनंटच्या किंगवरती केलेला आहे. या गेममधून आपल्याला हे कळेल की आपला राजा जर सेंटरमध्ये असेल तर काय नुकसान होतं, आपण सेंटरमध्ये राजा का ठेवायला नाही पाहिजे, आपण लवकर कॅसल का करायला पाहिजे, किंगकडे आपण ओपनिंगमध्ये काय लक्ष द्यायला पाहिजे, ते या सगळ्या गोष्टीबद्दल मी तुम्हाला या गेममधून दाखवणार आहे काय करायला पाहिजे काय नाही, आणि बरंच काही शिकण्यासारखं आहे. तर मला वाटते तुम्हाला गेम नक्कीच आवडेल. व्हिडिओ कसा वाटला, गेम कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवायला आणि व्हिडिओ नक्कीच लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरू करूया आजचा हा गेम. या गेमची सुरुवात झाली होती ई फोरने. ब्लॅकने खेळलं E five, knight F three, knight C six, bishop C four आणि bishop सी फाय. बघा, ओपनिंगमध्ये मी तुम्हाला पहिले पण बोललेलं आहे की तुम्ही तीन गोष्टींकडे नेहमी लक्ष दिलं पाहिजे. सेंटर कंट्रोल जे आहे की इथे तुम्ही या स्क्वेअर्सवरती नेहमी कंट्रोल ठेवलं पाहिजे. तुमचे पीसेस जे आहेत ते लवकरात लवकर तुम्ही डेव्हलप करायला पाहिजेत, जसं व्हाईट आणि ब्लॅक दोघं जणांनी केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की राजा राजाला तुम्ही नेहमीच सुरक्षित ठेवलं पाहिजे. तर या गेममध्ये अँडरसन जे होते अठराशे शतकामध्ये अटॅकिंग चेससाठी खूप फेमस होते. तर त्यांनी काय केलं की इथे खेळ बी फोर मूव. आता बी फोर मूव काय आहे? बी फोर मूव जेव्हा तुम्ही खेळतात त्याला म्हणतात इव्हान्स गॅम्बिट. आता एक तुम्ही पॉन सॅक्रिफाईस करतायत, का बरं करताय तुम्ही प्रॅक्टिस सॅक्रिफाईस पॉन? तर व्हाईट जेव्हा पॉन सॅक्रिफाईस करतो तेव्हा त्याला सेंटर कंट्रोल खूप फास्ट मिळतं. आणि एक गोष्ट होते की ब्लॅकने समजा पॉन मारली, समजा आता त्या पोझिशनला सी थ्री खेळतात, आयडिया काय असणार आहे तुम्हाला माहिती आहे. सी थ्री जेव्हा आपण खेळतो तेव्हा डी फोरची आयडिया असते. का बरं? तर सेंटरमध्ये तुम्हाला कंट्रोल करायचं आहे. पण व्हाईटला इव्हान्स गॅम्बिटमध्ये सेंटर कंट्रोल ही महत्त्वाची गोष्ट नाही आहे. म्हणजे ठीक आहे, ते सेंटर कंट्रोल करणार आहे, पण त्याचबरोबर पॉन सॅक्रिफाईस दिल्यानंतर व्हाईटला आपले जे पीसेस आहेत त्यांना लवकरात लवकर गेममध्ये आणायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की हा bishop जो आहे तो एफ सेवनवरती अटॅक करतोय. सी थ्री खेळल्यानंतर क्वीन बी थ्रीची पण एक आयडिया आहे. म्हणजे तुमच्या तो bishop आणि क्वीन जेव्हा एकाच डायगोनलवरती असतात त्याला म्हणतात बॅटरी. चेसमध्ये त्याला बॅटरी म्हणतात. तर तुमची बॅटरी जी आहे तो खूप पॉवरफुल होणार आहे. ठीक आहे. तर आता ब्लॅकनी bishop एफ आय खेळलं. ऑफकोर्स या पोझिशनमध्ये bishop ई सेवन पण तुम्ही खेळू शकता. आणि ते खेळल्यानंतर त्यांनी डी फोर खेळलं. आता डी फोर नंतर ब्लॅकनी ई कॅप्चर्स डी फोर मारून टाकलं. आता तुम्हाला तर पॉन वापस मारता येत नाहीये, मग डी फोर का बरं खेळला असेल? त्यांची इच्छा आहे का दुसरी पॉन पण फुकट द्यायची आहे? वेल, फुकट नाही द्यायची आहे त्यांना, त्या दुसऱ्या पॉनमुळे भरपूर संधी मिळणार आहे, कॉम्पन्सेशन मिळणार आहे. तर आता व्हाईटनी काय केलं, व्हाईटनी सगळ्यात पहिले आपला किंग जो आहे त्याला सेव्ह केलं आणि कॅसलिंग नंतर एक गोष्ट झालेली आहे की आपला जो rook आहे तो लगेच गेममध्ये पण येणार आहे. ठीक आहे. तर आता इथे ब्लॅकला वाटलं की आपण तिसरी पॉन मारू नये, कारण तुम्ही जर तिसरी पॉन मारायला गेलात तर लगेच क्वीन बी थ्री येणार आहे. मग तुम्हाला एफ सेवन वाचवावं लागेल. एफ सेवन वाचवण्यासाठी क्वीन ई सेवन किंवा क्वीन एफ सिक्स खेळावं लागेल. मग हा जो bishop आहे तो लगेच गेममध्ये पण येऊ शकतो. तर ब्लॅकला या पोझिशनमध्ये बऱ्याच अटॅकला सामोरे जावं लागणार आहे, बरोबर आहे. तर बघा, ब्लॅकनी थोडीशी हुशारी दाखवली. ब्लॅक म्हणे मला इथे तिसरी पॉन नको आहे, मी तुम्हाला पॉन वापस करतो. त्यांनी खेळलं डी थ्री. आता ऑफकोर्स तुम्ही जर क्वीन इंटू डी थ्री किंवा bishop इंटू डी थ्री मारलं तर तुमचं पीस जे आहे, पीसेस जे आहेत ते बरोबर जागी नसणार आहेत. तर व्हाईटची आयडिया काय होती, क्वीन बी थ्री खेळण्याची, त्यांनी ते कंटिन्यू केली. ठीक आहे. क्वीन बी थ्री नंतर आता एफ सेवन पॉनवरती अटॅक आहे. जसं तुम्हाला म्हणलं होतं, bishop आणि क्वीन जर एकाच डायगोनलवरती असतील तर त्याला आपण बॅटरी म्हणतो चेसमध्ये. ठीक आहे. तर व्हाईटनी एफ सेवनवरती अटॅक केल्यानंतर ब्लॅकनी क्वीन एफ सिक्स खेळलं. आता मूव खेळी ई फाय. आता ई फाय पॉनवरती ब्लॅकचा जसा दोन जणांचा अटॅक आहे, पण ब्लॅकला ती काही ई फायची पॉन लगेच मारता येणार नाही. आता तुम्ही नाईट कॅप्चर्स ई फाय जर केलं तर एक गोष्ट आहे की तुम्ही हे मारण्याचा ट्राय करू शकता आणि नंतर rook ई वनचा विचार करू शकता. पण rook ई वन जर तुम्ही खेळायला गेलात तर ई वनच्या स्क्वेअरवरती तुमचा काही सपोर्ट नाही आहे. तर तुम्ही ते काय करणार, पहिले इथे तुम्ही rook ई वन खेळणार. का बरं खेळायचं rook ई वन? कारण आपल्या याच्यावरती अटॅक आहे. आणि आता जर तुम्ही डी सिक्स खेळा तिथे या पोझिशनला, तर आत्ता या पोझिशनला तुम्हाला नाईट कॅप्चर्स ई फायची एक आयडिया असू शकते. पण त्यानंतर सुद्धा काय होणार आहे, हे मारल्यानंतर तुम्हाला ई फायवरती जास्त अटॅक आणता येत नाही आहे. ठीक आहे. तर इथे सोपी मूव काय असणार आहे बरं? इथे सोपी मूव ही आहे की तुम्ही इथे क्वीननी चेक देऊन bishop ला मारू शकता. ठीक आहे, ती एक आयडिया असू शकते. अजून काय असू शकते आयडिया? अजून एक आयडिया असू शकते की तुम्ही आपला जो bishop आहे त्याला तुम्ही जी फायवरती आणू शकता. का बरं आणायचं आहे? आता क्वीन जी सिक्स जेव्हा खेळाल तुम्ही तेव्हा एफ सिक्स वरनं ई फायच्या नाईटला जो सपोर्ट होता तो निघून जाणार आहे आणि आता आपण नाईट कॅप्चर्स ई फाय मारू शकतो. ई कॅप्चर्स ई फाय नंतर rook captures E five check. आता bishop वरती पण अटॅक आहे, किंगवरती पण अटॅक आहे. तुम्हाला bishop ई सिक्स खेळावाच लागेल कारण तुमच्या जो जागा नाही आहेत बघा. तुम्ही किंग एफ एट एक मूव खेळू शकता, पण मला किंग एफ एट एवढी चांगली वाटत नाही, कारण किंग एफ एट नंतर एक सिम्पलसी मूव आहे, ती आहे की rook कॅप्चर्स ए फाय नंतर मला वाटते ब्लॅक पीस डाऊन आहे सहजासहजीच. आणि तुम्हाला क्वीन एक्सचेंज करून खेळायची इच्छा असेल तर तुम्ही क्वीन ए थ्री चेक देऊन क्वीन एक्सचेंज पण करू शकता, कारण राजाला एक पण जागा नाही आहे. आणि तुम्ही नाईट ई सेवन खेळा तर क्वीन ई सेवन मेट आहे, तर क्वीन डी सिक्स एकच ऑप्शन आहे. आणि क्वीन डी सिक्स नंतर तुम्ही आरामशीर क्वीन एक्सचेंज करून इथे पीस अप खेळू शकता. मला वाटते या पोझिशनमध्ये तुम्हाला जिंकण्याचे बरेच चान्सेस पण आहेत. एक अजून एक खूप भारी मूव आहे या पोझिशनमध्ये, ती आहे की rook डी फाय. का बरं? तर क्वीन कॅप्चर्स क्वीन जर मारला तर आपल्याला क्वीनला मारायचं नाही आहे. rook डी एट चेक नंतर मेट होतीये.
ठीक आहे, तर बरेच कॉम्प्लिकेशन्स आहेत आणि तुम्हाला कळत असेल की व्हाईटचे जे पीसेस आहेत ते खूप भारी खेळत आहेत आणि ब्लॅकचे पीसेस जे आहेत ते अजून खेळत नाहीत गेममध्ये. आणि प्लस एक गोष्ट आहे की राजा जो आहे ब्लॅकचा तो सेंटरमध्ये आहे. तर त्यामुळेच तुम्हाला मी गेमच्या सुरुवातीला, व्हिडिओच्या सुरुवातीला पण बोललो की गेम खेळताना तुमचा राजा जो आहे तो सेंटरमध्ये असेल तर काय नुकसान होतं ह्या गेममधून तुम्हाला कळणार आहे. तर माझ्यासोबत पूर्ण वेळ बघा, अजून खूप काही गोष्टी शिकायला मिळणार आहे, तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर गेममध्ये त्यांनी क्वीन जी सिक्स खेळलं, पॉन ई फायला त्यांनी मारलं नाही. क्वीन जी सिक्स नंतर सिम्पल त्यांनी rook ई वन खेळलं, गेममध्ये rook आणला, नाईट जी सेवन खेळला, त्यांनी bishop पण गेममध्ये आणला. आता बघा व्हाईटचे दोन्ही bishop जे आहेत ते या डायगोनलवरती आहेत आणि ब्लॅकला इथे सहजासहजी कॅसल तर काही लवकर करता येणार नाही. म्हणजे ठीक आहे, कॅसलिंगचा एक ऑप्शन आहे, इथे करू शकतो, कारण अजूनसुद्धा तुमच्या नाईटनी नाईटला सपोर्ट आहे. पण ब्लॅकला काय वाटलं या पोझिशनमध्ये कॅसल नाही करायची या पोझिशनमध्ये आणि काउंटर अटॅक करायचा आहे. पण ती त्याची चूक होती. त्याला वाटलं की आपले पीसेस लवकर गेममध्ये येत नाही आहेत तर कसे आणणार, तर पॉन वापस देऊन गेममध्ये आणता येईल. तर त्यांनी खेळलं बी फाय. आता बी फाय नंतर bishop वरती अटॅक आहे, आपल्या bishop तर डी थ्रीवरती मारता येत नाही, bishop इंटू बी फाय एक ऑप्शन आहे किंवा क्वीन बी फाय. तर त्यांनी खेळलं क्वीन कॅप्चर्स बी फाय. आता लगेच ब्लॅकनी rook बी एट करून गेममध्ये rook आणला, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. क्वीन ए फोर खेळलं, आता त्यांनी bishop बी सिक्स खेळलं. आत्तापर्यंत आता ब्लॅकनी जो ट्राय केला होता की त्याचे पीसेस लवकर गेममध्ये आले ते झालेत, पण bishop बी सिक्समुळे काय झालं आहे की त्याचा rook जो बी एटवरती होता तो गेममध्ये अजून आलेला नाही आहे. ठीक आहे, तर व्हाईट म्हणे काय हरकत नाही, माझे पीसेस अजून पूर्ण गेममध्ये आले नाहीत, माझा नाईट आणि जो rook आहे म्हणजे घोडा आणि हत्ती जो आहे तो अजून गेममध्ये नाही आहे. तर लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही अटॅक करण्याची इच्छा ठेवता तर तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते की तुमचे सगळे पीसेस अटॅकमध्ये आले पाहिजेत, म्हणजे गेममध्ये आले पाहिजेत. कुठला एखादा दुसरा पीस जर गेममध्ये नसेल तर तुमचा अटॅक सक्सेसफुल होणार नाही. आणि उगाच अटॅक करायची इच्छा आहे म्हणून दोन चार पीस घेऊन गेलो, दोन तीन पीस घेऊन गेलो आणि अटॅक करायला गेलो आणि अपोनंटचे तिथे भरपूर डिफेंडर्स आहेत, तर तुमचा अटॅक काही सक्सेसफुल होणार नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ते जेवढे जास्त पीसेस असतील तेवढे जास्त पीसेस तुम्हाला गेममध्ये आणायचे आहेत. एकदा का पीसेस गेममध्ये आले की अटॅक तर नक्कीच होणार आहे आणि त्यानंतर तुम्ही नक्कीच जिंकणार आहेत. ठीक आहे, तर नाईट डी टू त्यांनी खेळलं. नाईट डी टू नंतर ब्लॅकनी bishop डे बी सेवनवरती डेव्हलप केला. आता थोड्याशा तरी इथं थ्रेट्स आहेत, ठीक आहे, असं म्हणायला काही हरकत नाही. तर व्हाईटने काय केलं, centralising the knight, knight belongs to the centre of the board. आपल्याला माहिती आहे नाईटला सेंटरमध्ये ठेवलं पाहिजे. आता नाईट ई फोर आल्यानंतर काय होतंय की knight F six, knight D six अशा पण थ्रेट्स असू शकतात. त्याला जर मारलं तर पॉन इकडे गेल्यानंतर परत आपले ई सेवनवरती अटॅक होणार आहे. ठीक आहे, तर या पोझिशनमध्ये कॅसलिंगचा एक ऑप्शन होता त्यांच्याजवळ की जो त्यांना जेणेकरून त्यांना किंग जो आहे थोडा सेव्ह झाला असता. पण आत्तासुद्धा ब्लॅकनी कॅसलिंग केलं नाही, ब्लॅकनी खेळलं क्वीन एफ फाय या पोझिशनमध्ये. आता क्वीन एफ फाय नंतर bishop कॅप्चर्स डी थ्री मारण्यात आलं. डी थ्री मारल्यानंतर आता एक मूव आहे की नाईट डी सिक्स. आता खूप उशीर निघून उशीर झाला आहे बघा. आता तुम्ही कॅसल करायला गेलात तर नाईट एफ सिक्स चेक नंतर तुमचा क्वीन शंभर टक्के मरणार आहे, ते खेळून फायदा नाही, तुम्हाला कॅसल करता येत नाही. त्याने काय केलं, क्वीन एच फाय खेळलं. त्याला वाटलं की चला आपला क्वीन जो आहे त्याला बाहेर घेऊन जावा, वजिराला बाहेर घेऊन जावं. तर त्यांनी आता व्हाईटचे सगळे पीसेस जे आहेत ऑलमोस्ट गेममध्ये आलेले आहेत. आता बघा, bishop इकडे काम करतोय, क्वीन इकडे इनडायरेक्टली काम करतोय, हा bishop इकडे पण आहे. नाईट जो आहे तो नेहमी जंप मारायला रेडी आहे. हा नाईट एफ सिक्स किंवा डी सिक्सपर्यंत जायला तयार आहे, जेणेकरून rook ची फाईल जी आहे ओपन होईल. आणि हा rook ए वनवरचा आहे तो डी वनवर पण लगेच येऊ शकतो. तर आता ही आपल्यासाठी खूप भारी पोझिशन आहे व्हाईटसाठी. आणि आता व्हाईटला जर ॲडव्हान्टेज घ्यायचा असेल तर इथे नाईट एफ सिक्स मूव त्यांनी खेळली, ठीक आहे. ती एक ब्लफ मूव होती, पण त्या त्याशिवाय सुद्धा एक खूप इंटरेस्टिंग आयडिया होती त्यांच्याजवळ, ती होती नाईट जी थ्री खेळण्याची. कारण नाईट जी थ्री नंतर काय होणार आहे, क्वीनवरती अटॅक आहे. क्वीनला इथे जागा नाही, इथे जागा नाही, इथे नाही आहे, म्हणजे कुठेच नाही इथे जागा, त्याला एकच जागा राहिली आहे, ती आहे क्वीन एच सिक्सवरती. आणि क्वीन एच सिक्स झाल्यानंतर तुम्हाला खेळता येतं bishop सी वन, क्वीनवरती अटॅक. आणि आता तुम्ही जर जी फाय खेळा तर bishop इंटू जी फाय येत आहे. जर क्वीन ई सिक्स खेळायला गेलात तुम्ही तर bishop सी फोर नंतर क्वीनवरती अटॅक आहे. आणि तुम्ही जर काही जरी खेळा तिथे, जर क्वीन जी सिक्स खेळात तर knight H four, queen G four, तर तुम्ही खेळात तर discovered attack, bishop into F seven, king into F seven नंतर क्वीन कॅप्चर्स जी फोर मारतोय. ठीक आहे, एक ऑप्शन असला असता. पण अँडरसन तर अँडरसन आहे. अँडरसननी काय केलं, ते म्हणे मला काही पाहिजे नाही, मला पाहिजे किंग. तर त्यांनी खेळलं नाईट एफ सिक्स चेक. आता अपोनंटनी जी कॅप्चर्स एफ सिक्स मारावंच लागलं, कारण काय आहे की नाईट एफ सिक्स नंतर दोन पीसेसवरती अटॅक आहे, क्वीन आणि किंगवरती. तर जी एफ सिक्स मारावं लागलं. जी एफ सिक्स नंतर ई कॅप्चर्स एफ सिक्स आलं. आता जो आहे घोडा जो आहे त्याच्यावरती हत्ती आणि पॉन दोघांचा अटॅक आहे. तर ब्लॅकला वाटलं चला या पोझिशनमध्ये मी काहीतरी अटॅक करायला पाहिजे, तर त्यांनी rook जी एट खेळली. ही खूप छान मूव आहे. ठीक आहे, आता rook जी एटची आयडिया काय आहे, तर जी टूवरती अटॅक आहे, प्लस एफ थ्रीवरच्या नाईटवरती पण अटॅक, कारण जी टू पॉन आता पिन झाली आहे. तर एखादा नॉर्मल प्लेअर असेल तर काय करेल, तो नाईटला सपोर्ट देईल. पण अँडरसननी काय केलं, म्हणे मला नाईट वाचायची इच्छा नाही आहे, मला तुझा राजा पाहिजे. तर राजावरती अटॅक करण्यासाठी त्या पोझिशनमध्ये त्यांनी खेळलं rook ए डी वन. तर rook डी वन नंतर काय होत असेल तर आता बघू आपण. तर rook डी वन नंतर ब्लॅकने इथे क्वीन कॅप्चर्स एफ थ्री मारलं, जे की एक्सपेक्टेड होतं, बरोबर आहे. आता तुम्हाला इथे पीस मिळतं तर का नाही मारणार तुम्ही? आतापर्यंत तुम्हाला बरेच आयडियाज मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर तुम्हाला एक गोष्ट तर कळली असेल की हा उंट, हा हत्ती आणि क्वीन हा पण आहे, हा पण आहे, तर सगळेच पीसेस जे आहेत ब्लॅकच्या राजावरती अटॅक करतात. तर काय करणार बरं या पोझिशनमध्ये? अँडरसननी खूप भारी मूव खेळली. तुम्ही व्हिडिओला पॉज करून विचार करू शकता की काय खेळला असेल या पोझिशनमध्ये. तर या पोझिशनमध्ये अँडरसननी मूव खेळली rook captures E seven check.
आता इथे किंग डी एट ऑप्शन असला असता, ठीक आहे, असला असता. किंग डी एट नंतर सुद्धा काही अटॅक थांबला नसता, कारण rook कॅप्चर डी सेवन येत आहे. तुम्ही किंग डी सेवन मारलं तर bishop एफ फाय नंतर डबल चेक आहे, rookचा पण चेक आहे, bishopचा पण चेक आहे. तुम्ही किंग ई एट खेळात तर इथे सिम्पल checkmate कशी होणार आहे तो हळूहळू करत bishop डी सेवन चेक. तुम्हाला इकडे तर जाता येत नाही, कारण हा जो bishop आहे तो इकडे सगळं कंट्रोल करतोय. किंग डी एट खेळात तर bishop कॅप्चर सी सिक्स नंतर ॲटलिस्ट तुम्हाला क्वीन तर नक्कीच मिळणार या पोझिशनमध्ये. किंवा तुम्ही जर इथे जर खेळात तर bishop डी सेवन इथे आणि मग bishop ई सेवन checkmate होणार आहे. ठीक आहे, तर आपण या गोष्टींबद्दल थोडंसं नंतर पण विचार करू शकतो. पण त्यांनी काय खेळलं गेममध्ये, नाईट इंटू ई सेवन मारलं. आता परत जर तुम्ही काय करणार, तुम्हाला ई सेवनवरती bishop इंटू ई सेवन जर तुम्ही मारायला गेलात तर प्रॉब्लेम हा होत आहे की queen into G two checkmate होत आहे. आता व्हाईटचं काही चुकलं का बरं? bishopनी मारता येत नाही नाईट, पॉननी पण मारता येत नाही, तुम्ही इकडे checkmate होताय, काहीतरी गडबड आहे ना. तर अँडरसननी या पोझिशनमध्ये एक खूपच भारी मूव्ह शोधून ठेवली होती. ती मूव्ह होती, व्हिडिओला पॉज करू शकता, विचार करू शकता, मला कमेंट्समध्ये सांगू पण शकता तुम्ही काय खेळला असेल. ही जी मूव्ह आहे ती खूपच भारी, म्हणजे मी पहिल्या वेळी जेव्हा गेम बघितला होता ना, मला खूपच आवडला होता ह्या मूव्हमुळे. त्यांनी मूव्ह खेळली या पोझिशनमध्ये queen captures D seven check, queen sacrifice दिला त्यांनी. किंग कॅप्चर्स डी सेवन नंतर त्यांची आयडिया होती की bishop F five check. Idea काय आहे की डबल चेक बसतोय पहिली तर गोष्ट, म्हणजे bishopचा पण अटॅक आहे, rookचा पण अटॅक आहे. क्वीन कॅप्चर्स डी वन किंवा क्वीन कॅप्चर्स जी टू दोन्ही पण ऑप्शन्स नाही आहेत. ठीक आहे, bishopच्या चेकमुळे सगळ्या गोष्टी हे होत आहेत. तर किंग ई एट जर तुम्ही गेला तिथे तर bishop डी सेवन चेक. आता किंग तुम्ही एफ एटवरती जा की डी एटवरती जा, दोन्ही गोष्टीमध्ये काय होणार आहे, bishop captures E seven check and mate. आणि त्यांनी त्यांच्या गेममध्ये या प्रकारे अपोनंटवर checkmate केली. तर मला वाटते ह्या गोष्टीमुळे तुम्हाला कळलं असेल की दोन bishop आणि हत्ती त्यांनी गेममध्ये एक नाईट सॅक्रिफाईस दिला, rook सॅक्रिफाईस दिला आणि ते सोडून सुद्धा काही झालं नाही म्हणून त्यांनी Queen Sacrifice देऊन अपोनंटला checkmate केलं. तर असा तर होता आपला हा evergreen game of chess. मला वाटतंय तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर आपल्या मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना ज्यांना मराठीमध्ये बुद्धिबळ शिकण्याची इच्छा असेल, नवीन नवीन गोष्टींबद्दल तुम्हाला माहिती घेण्याची इच्छा असेल, त्यांना सांगा की आपलं एक चॅनल आहे, हक्काचं चॅनल आहे, त्या चॅनलवरती तुम्ही या, मला सांगा तुम्हाला काय काय बघायचं आहे, काय काय शिकायचं आहे, मी तुम्हाला नक्कीच त्याबद्दल नक्कीच सांगेल. तर एवढं बोलून मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.